कसे आहात विद्यार्थी मित्रो? महाटीईटी पेपर 1 या अंतर्गत परिसर अभ्यास जो आपला विभाग आहे, सेक्शन आहे, त्याचे महत्त्वाचे 55 प्रश्न आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तर चला पाहूया परिसर अभ्यास या घटकावर आधारित महत्त्वाचे प्रश्न. मित्रो, यापूर्वी आपण 55 प्रश्न प्रदर्शित केलेले आहेत. आज आपण 56 ते 110 हे प्रश्न क्रमांक पाहूया. तर प्रश्न क्रमांक 1चा म्हणजे 56वा प्रश्न, सूर्यप्रकाशामुळे कोणते जीवनसत्व मिळते? जीवनसत्व अ, ब, क आणि जीवनसत्व ड. ऑप्शन 4 जीवनसत्व ड आपलं करेक्ट उत्तर होय. लसीकरणाचे जनक कोणास म्हणतात? 1 एडवर्ड जेनर, 2 लुईस पाश्चर, 3 फ्लेमिंग, 4 सॅबिन. तर ऑप्शन 2 पाश्चर हे करेक्ट उत्तर होय. त्यानंतर 90 वर्षांनी जेनर यांनी देवीची लस शोधली, काढली. तर ऑप्शन 2 पाश्चर हे करेक्ट उत्तर आहे. हिराकूड धरण कोणत्या नदीवर बांधले आहे? 1 गोदावरी, 2 गंगा, 3 यमुना, 4 महानदी. ऑप्शन 4 महानदी हे करेक्ट उत्तर होय. तसेच भाक्रा नांगल हे एक प्रसिद्ध धरण आहे, नेहमी येणारा तो प्रश्न आहे. तर भाक्रा नांगल सतलज नदीवर आहे, ही गोष्ट या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. अमेरिकेचे सर्वप्रथम राष्ट्राध्यक्ष कोण होते? 1 जॉर्ज बुश, 2 बराक ओबामा, 3 जॉर्ज वॉशिंग्टन आणि 4 डोनाल्ड ट्रम्प. तर ऑप्शन 3 जॉर्ज वॉशिंग्टन करेक्ट उत्तर होय. वॉशिंग्टन नावाचं शहर आपल्याला त्यांच्या स्मरणात अमेरिकेमध्ये असलेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न, पाण्याचा उत्कलनांक बिंदू किती अंश सेल्सिअस असतो? 1 100, 2 200, 3 0 अंश सेल्सिअस, 4 4 अंश सेल्सिअस. तर पाण्याचा उत्कलनांक बिंदू म्हणजेच बॉइलिंग पॉईंट आपण त्याला म्हणत असतो, तो 100 अंश सेल्सिअस आहे, म्हणजे 100 डिग्री सेल्सिअस होय. ऑप्शन 1 करेक्ट उत्तर आहे. तर 0 डिग्री सेल्सिअसला पाणी हे बर्फ स्वरूपात असतं, तसेच 100च्या वरती पाणी हे वाफेच्या स्वरूपात असतं. ह्याही बाबी आपण या अनुषंगाने लक्षात ठेवाव्यात. पुढचा प्रश्न, सर्वात हुशार अपृष्ठवंशीय प्राणी कोणता? अपृष्ठवंशीय प्राणी म्हणजे पाठीचा कणा नसलेले जे प्राणी आहेत त्यामध्ये सर्वात हुशार प्राणी कोणता असा हा प्रश्न. 1 गोगलगाय, 2 फुलपाखरू, 3 मुंगी, 4 ऑक्टोपस. तर ऑप्शन 4 ऑक्टोपस करेक्ट उत्तर होय. मागील जे फुटबॉलचे सामने होते त्या सामन्याचं करेक्ट वर्तन भविष्य जो सांगायचं काम करायचा तो ऑक्टोपससुद्धा आपल्या परिचयाचा असेल. तर पॉल ऑक्टोपस.
तर ऑक्टोपस हा जो प्राणी आहे अपृष्ठवंशी प्राण्यामध्ये सर्वात हुशार प्राणी होय. अवकाशातून पृथ्वी कोणत्या रंगाची दिसते? 1 पांढरा, 2 निळ्या, 3 पिवळ्या रंगाची, 4 हिरव्या रंगाची. ऑप्शन 2 निळ्या रंगाची करेक्ट उत्तर होय. संत ज्ञानेश्वरांचे जन्मगाव कोणते? 1 आळंदी, 2 देहू, 3 पैठण, 4 आपेगाव. ऑप्शन 4 आपेगाव करेक्ट उत्तर होय. देहू हे संत तुकारामांचे, तर पैठण हे संत एकनाथांचे, ज्यांना आपण नाथ म्हणूनही ओळखतो, त्यांचे जन्मगाव कर्मभूमी होय. पुढचा प्रश्न, श्वेतक्रांती संज्ञा कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? 1 अन्नधान्य, 2 फळे, 3 दूध, 4 मासे. तर ऑप्शन 3 दूध. श्वेत म्हणजे पांढरा, तर दुधाशी निगडीत ही क्रांती. तसेच याला ऑपरेशन फ्लड असंही आपण म्हणतो. तर ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, मानवामध्ये गुणसूत्राच्या किती जोड्या असतात? 1 46, 2 44, 3 22, 4 23. तर जोड्या विचारल्यानंतर त्याचं उत्तर 23 आहे. तर मानवामध्ये किती गुणसूत्रे असतात असं जर विचारलं तर त्यांची संख्या 46 असते. तर ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. मानवी त्वचेस कोणत्या घटकामुळे रंग प्राप्त होतो? मेलॅनिन, 2 पेंटाईन, 3 पॅरामिडिन, 4 किराटीन. तर ऑप्शन 1 मेलॅनिन करेक्ट उत्तर होय. आपला जो गोरा, निमगोरा किंवा ज्याला आपण काळा सावळा म्हणतो ते जे रंग आहेत ते मेलॅनिन घटकामुळे आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न, ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी कोणती आहे? 1 पर्थ, 2 कॅनबेरा, 3 जकार्ता, 4 बीजिंग. तर ऑप्शन 2 कॅनबेरा ही ऑस्ट्रेलिया देशाची राजधानी होय. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. पुढचा प्रश्न, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कोणता? 1 गलगंड, 2 मधुमेह, 3 कुष्ठरोग, 4 पोलिओ. तर ऑप्शन 1 गलगंड, ज्याला आपण गॉयटर असं म्हणत असतो, तर आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा हा रोग होय. ऑप्शन 1 करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न, बाबा आमटे यांनी स्थापन केलेल्या संस्थेचे नाव काय? 1 आनंदवन, 2 नंदनवन, 3 अशोक वाटिका, 4 यापैकी नाही. ऑप्शन 1 आनंदवन. कुष्ठरोग्यांची सेवा करण्यासाठी बाबा आमटे यांनी तयार केलेला हा आश्रम संस्था आपल्याला पाहायला मिळते. ऑप्शन 1 करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? 1 चित्ता, 2 सिंह, 3 बिबट्या, 4 वाघ. ऑप्शन 4 वाघ हे करेक्ट उत्तर होय. बेंगॉल टायगर म्हणजेच बंगाली वाघ किंवा ज्याला आपण पट्टेरी वाघ म्हणतो, तो भारताचा राष्ट्रीय प्राणी होय. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? 1 C Rajagopalachari, 2 SM Krishna, 3 CP Radhakrishnan आणि 4 रमेश बैस. ऑप्शन 3 CP Radhakrishnan correct उत्तर होय.
महाभारत ग्रंथाचे दुसरे नाव काय? 1 भावार्थ दीपिका, 2 रणकंद, 3 जय विक्रांता आणि 4 जय संहिता. तर ऑप्शन 4 जय संहिता म्हणजेच विजयाची कल्पना आपण ज्याला म्हणू किंवा विजय कसा प्राप्त करायचा याची संहिता म्हणजेच जय संहिता होय. मोनालिसा हे जगप्रसिद्ध चित्र कोणी रेखाटले? 1 राफेल यांनी, 2 ग्रांट वूड यांनी, 3 लिओनार्डो दा विंची आणि 4 एस राजा. तर option 3 Leonardo da Vinci correct उत्तर होय. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला तलावांचा जिल्हा म्हणतात? 1 गोंदिया, 2 धाराशिव, 3 बीड, 4 कोल्हापूर. ऑप्शन 1 गोंदिया तलावांचा जिल्हा होय. पुढचा प्रश्न, विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरलेली असते? 1 टंगस्टन, 2 प्लॅटिनियम, 3 ॲल्युमिनियम, 4 नायक्रॉम. ऑप्शन 1 टंगस्टनची तार, ज्याला आपण उल्फ्रम ह्या नावाने ओळखतो, त्याची संज्ञा W अशी आहे. तर उल्फ्रम टंगस्टन याचा वापर विद्युत दिव्यामध्ये केला जातो. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वप्रथम अंतराळवीर कोण? म्हणजे who was first astronaut of India असा हा प्रश्न. 1 सुनीता विल्यम, दुसरं राकेश जैन, 3 राकेश शर्मा, 4 कल्पना चावला. ऑप्शन 3 राकेश शर्मा करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, लिंबामध्ये कोणते जीवनसत्व असते? 1 ब, 2 अ, 3 ड आणि 4 क. तर लिंबूवर्गीय जे जे फळं आहेत तर त्यांच्यामध्ये आपल्याला जीवनसत्व क विपुल प्रमाणात, भरपूर प्रमाणात पाहायला मिळते. पुढचा प्रश्न, भारतीय चलनावरील कोणत्या नोटेवर गांधीजीचा फोटो नाही? ऑप्शन 1 1च्या नोटेवर, 10च्या नोटेवर, 20च्या, 50च्या. तर ऑप्शन 1 1 रुपयाची जी नोट आहे तर त्यावरती आपल्याला गांधीजीचा फोटो पाहायला मिळत नाही. पुढचा प्रश्न, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला होता? 1 भारत, 2 चीन, 3 इटली, 4 जर्मनी. तर ऑप्शन 2 चीन करेक्ट उत्तर आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. फॅदम हे काय मोजण्याचे एकक आहे? म्हणजे कोणता घटक फॅदममध्ये मोजला जातो? 1 समुद्राची खोली, 2 भूकंप, 3 ज्वालामुखी, 4 भूपट्ट निर्मिती. तर ऑप्शन 1 समुद्राची खोली करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, हुचे पूर्ण रूप काय आहे? World Health Office, World Health Office, World Health Organization. तर ऑप्शन 4 वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक आरोग्य संघटना हे WHO हू याचे पूर्ण रूप होय. पुढचा प्रश्न, गुजरात राज्यातील गीर राष्ट्रीय उद्यान कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? वनगाय, वाघ, आशियाई सिंह, हत्ती. ऑप्शन 3 आशियाई सिंहासाठी गुजरातमधील राष्ट्रीय गीर उद्यान जे आहे ते प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, राष्ट्रीय प्रश्न क्रमांक 83, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? ऑप्शन 1 अहमदनगर, 2 ठाणे, 3 मुंबई, 4 चंद्रपूर. तर ऑप्शन 3 मुंबई करेक्ट उत्तर होय. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जरी लहान असला तर लोकसंख्या घनता यानुसार मुंबई हा सगळ्यात मोठा जिल्हा किंवा जास्त लोकसंख्येची घनता असलेला जिल्हा आपल्याला म्हणता येतो. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण? 1 दादा कोंडके, 2 दादासाहेब फाळके, 3 रा. गडकरी, 4 राम कदम. तर ऑप्शन 2 दादासाहेब फाळके हे भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक होय. पुढचा प्रश्न, संत गाडगेबाबा विद्यापीठ कोठे आहे? 1 अमरावती, 2 नागपूर, 3 नांदेड, 4 छत्रपती संभाजीनगर. ऑप्शन 1 अमरावती करेक्ट उत्तर होय. तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर येथे स्थित आहे. त्यानंतर स्वामी रामानंद तीर्थ हे विद्यापीठ आपल्याला नांदेड येथे स्थित पाहायला भेटतं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे आपल्याला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पाहायला भेटतं. तर ऑप्शन 1 करेक्ट उत्तर होय. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास संस्कृत कवींचा जिल्हा म्हणतात? हाच प्रश्न जर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यास जुन्या संस्कृत कवींचा जिल्हा म्हणतात असा जरी प्रश्न आला तर त्याचं उत्तर तेच आहे. तर ऑप्शन 4 नांदेड हे करेक्ट उत्तर होय. राष्ट्रगीत कोणी लिहिले किंवा जनगणमन कोणी लिहिले असा जर प्रश्न आला तर ऑप्शन 2 रवींद्रनाथ टागोर हे करेक्ट उत्तर होय. आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी विवेकानंद, 2 महात्मा फुले, 3 दयानंद सरस्वती, 4 आर्यभट्ट. तर ऑप्शन 3 दयानंद सरस्वती करेक्ट उत्तर होय. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन याची स्थापना, तर महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, हेही आपण विसरू नये. पुढचा प्रश्न, भारताकडे जाणारा सागरी जलमार्ग म्हणू आपण त्याला किंवा सागरी मार्ग कोणी शोधला? 1 लिओनार्डो दा विंची, 2 वास्को the gamma, 3 S राजा आणि 4 राफेल. तर option 2 Vasco the Gama correct उत्तर होय. 90वा प्रश्न, मध्यरात्री सूर्य चमकणारा देश कोणता? 1 नॉर्वे, 2 चीन, 3 जपान, 4 मलेशिया. तर ऑप्शन 1 नॉर्वे करेक्ट उत्तर होय. नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? 1 रवींद्रनाथ टागोर, 2 CV Raman, 3 mother Teresa, 4 Amartya Sen. तर प्रश्न असाही येऊ शकतो, रवींद्रनाथ टागोर यांना कोणत्या साहित्यासाठी नोबेल पारितोषिक मिळाले? तर त्याचं उत्तर आहे गीतांजली. तर गीतांजली हे त्यांचं जे महाकाव्य आहे त्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे, नोबेल पुरस्कार, जो की जगातला मानाचा पुरस्कार आहे. CV Raman यांना डिफ्रॅक्शन ऑफ लाईट म्हणजे प्रकाशाचे विकिरण या संदर्भात त्यांचा जो प्रयोग होता त्याबद्दल त्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. मदर तेरेसा यांना शांतता या घटकाअंतर्गत देण्यात आलेला नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. तर अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्र या शास्त्राअंतर्गत देण्यात आलेला पुरस्कार मिळालेला आहे. ह्याही गोष्टी आपण या अनुषंगाने लक्षात ठेवाव्यात.
ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण? तर ऑप्शन 1 कर्णम मल्लेश्वरी करेक्ट उत्तर होय. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचे मिसाईल मॅन कोणास म्हणतात? 1 डॉक्टर अबुल कलाम, 2 डॉक्टर APJ Abdul Kalam, 3 Vikram Sarabhai आणि 4 सरदार पटेल. विद्यार्थी मित्रो, आपल्याला नावामध्ये करेक्ट नाव ओळखणं गरजेचं आहे. डॉक्टर अबुल कलाम हे जर आपल्याला अब्दुल कलाम वाटून आपण एक पर्याय जर उत्तर आपलं काय केलं, रजिस्टर केलं तर ते चुकीचं ठरेल. तर ऑप्शन 2 डॉक्टर APJ Abdul Kalam हे करेक्ट उत्तर होय. त्यांना आपण मिसाईल मॅन असं या टायटलने ओळखतो, ज्यांनी पृथ्वीसारखे, अग्नीसारखे आणि अर्जुनसारखे मिसाईल त्यांच्या नेतृत्वामध्ये तयार झाले. ऑप्शन 2 भारताचे missile man doctor APJ Abdul Kalam हे होय. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर ऑप्शन 2 साहित्य या क्षेत्राशी ज्ञानपीठ पुरस्कार निगडीत होय. भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह कोणता, म्हणजेच मॅनमेड, ज्याला आपण आर्टिफिशियल असंही म्हणतो? 1 चंद्रगुप्त, 2 आर्यन, 3 आर्यभट्ट, 4 पृथ्वी. तर 1975 वर्षी आपण सोडलेला पहिला उपग्रह म्हणजेच आर्यभट्ट हा भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह होय. त्यानंतर आपण अनेक उपग्रह सोडलेले आहेत. ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 95वा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते शहर ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते? 1 नागपूर, 2 पुणे, 3 सातारा, 4 लातूर. ऑप्शन 1 नागपूर. 1 लाखपेक्षा जास्त झाडं महानगरपालिकेने लावली आणि ती जोपासली म्हणून नागपूर हे शहर आपल्याला महाराष्ट्रातील ग्रीन सिटी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन 1 1935 करेक्ट उत्तर होय. जागतिक एड्स दिन कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? तर 1 डिसेंबर करेक्ट उत्तर होय. भारताचा प्रजासत्ताक दिन, ज्याला आपण रिपब्लिक डे असं म्हणतो, तो कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन 3 26 जानेवारी रोजी आपण प्रजासत्ताक दिन म्हणजेच रिपब्लिक डे साजरा करतो. तर 15 ऑगस्ट दिवशी आपण इंडिपेंडन्स डे म्हणजेच स्वातंत्र्य दिन साजरा करतो. तर 1 मे आपला महाराष्ट्र निर्मितीचा दिवस म्हणजेच महाराष्ट्र दिन होय. आणि 17 सप्टेंबरला महाराष्ट्रातील मराठवाडा हा जो विभाग आहे तो स्वतंत्र झाला. तर 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन होय. त्याचेही स्वतंत्र प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्या अनुषंगाने आपण ते पर्याय, त्याचे जे प्रश्न आहेत हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. टेलिफोनचा शोध कोणी लावला? A 1 अलेक्झांडर फ्लेमिंग, 2 एडिसन, 3 एडवर्ड जेनर आणि 4 ग्राहम बेल. तर ऑप्शन 4 ग्राहम बेल करेक्ट उत्तर होय. आज आपण हॅलो हा जो शब्द वापरतो तर त्यांच्या प्रेयसीला बोललेला तो पहिला शब्द, त्यांनी फोन केल्यानंतर हॅलो आवाज येतोय का हे विचारण्यासाठी हॅलो असं संबोधलं होतं. तेव्हापासूनचा हॅलो आज अजरामर झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि आज आपणही हॅलो हेच संबोधन वापरतो. पुढचा प्रश्न, डायनामाइटचा शोध कोणी लावला? 1 अल्फ्रेड नोबेल, 2 रमन मॅगसेसे, 4 रोंटजेन आणि 3 मायकल फॅरेडे. विद्यार्थी मित्रो, ऑप्शन 1 अल्फ्रेड नोबेल ज्यांच्या नावे नोबेल पारितोषिक दिले जाते तर त्यांनी डायनामाइटचा शोध लावलेला आहे. तर डायनामाइटचा शोध लावल्यानंतर त्याचा दुरुपयोग झालेला त्यांना पाहायला मिळाला आणि त्यांना वाटलं की आपण उगाच शोध लावलेला आहे, त्यामुळे ते खिन्न झाले आणि या डायनामाइटच्या शोधामधून त्यांना जेवढी अमाऊंट मिळाली, जेवढी रक्कम मिळाली तर त्यांनी एका चांगल्या कामासाठी खर्च करण्याचं ठरवलं आणि त्यांनी ह्याची नोबेल पारितोषिकची आखणी केली आणि 6 क्षेत्रामध्ये एकदम मोठा हा असणारा पुरस्कार आहे. 1.25 कोटीपेक्षा जास्त ह्याच्या अमाऊंट असते. ज्यांना नोबेल पारितोषिक मिळतो त्यांना 1.25 कोटीपेक्षा जास्त रुपये मिळतात. तर हा सगळ्यात मोठा जगातला पुरस्कार आहे, 6 क्षेत्रामधले दिला जातो. त्यामध्ये मग साहित्य असेल, काही शास्त्र त्यामध्ये आहेत, वैद्यकीय शास्त्र आहे, अर्थशास्त्र आताच आपण अमर्त्य सेन पाहिलं. त्यानंतर साहित्यामध्ये गीतांजलीसारखे जे काव्यखंड आहेत तेही आपण पाहिलं. तर या 6 क्षेत्र असे एकंदरीत त्यांनी ठरवले आणि दरवर्षी 6 क्षेत्रामध्ये हा डिसेंबरमध्ये हा पुरस्कार जाहीर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याप्रमाणे डायनामाइटचा शोध हे लक्षात ठेवा व डायनामाइटच्या शोधामागचं हे कारणही आपण डायनामाइटचा शोध आणि नोबेल पुरस्कार जो आहे, नोबेल प्राईज जे आहे त्यामागील कारणीमीमांसा अशा प्रकारे आपल्याला सांगता येईल. थांब. जगातील सर्वात मोठे महाकाव्य कोणते? 1 भगवद्गीता, 2 रामायण, 3 महाभारत, 4 भावार्थ दीपिका. तर ऑप्शन 3 महाभारत, ज्याला जयसंहिता या नावाने आपण ओळखतो, ते जगातील सर्वात मोठे महाकाव्य होय. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता? 1 किवी, 2 शहामृग, 3 इमू आणि 4 यापैकी सर्व. तर यापैकी सर्व हे आपलं उत्तर नाही. ऑप्शन 2 शहामृग करेक्ट उत्तर होय. हे तिन्ही पक्षी जे आहेत ते न उडता येणारे पक्षी आहेत. जर न उडता येणाऱ्या पक्ष्यांचा गट ओळखा किंवा न उडता येणारा पक्षी कोणता असा प्रश्न आला आणि यापैकी सर्व जर उत्तर असेल तर त्यावेळेस आपलं उत्तर यापैकी सर्व असं होईल. परंतु शहामृग हा जो पक्षी आहे इथे आपलं करेक्ट उत्तर उडता का येत नाही, वजन खूप आहे आणि पंख छोटे आहेत त्यामुळे उडता येत नाही. किवी का उडता येत नाही? तर पंख आहेत परंतु ते केसासारखे आपल्याला दिसतात, केसाच्या स्वरूपात ते आहेत, त्यामुळे केसाच्या पंखाने उडता येणं शक्य नाही. इमू आणि शहामृग हे दोन्ही मावसभाऊ आहेत, त्यामुळे इमूचेही पंख लहान आणि वजन जास्त, त्यामुळे हेही उडू शकत नाहीत. परंतु सर्वात मोठा शहामृग हे होय. तसंच अजून एक त्याच्याशी निगडीत प्रश्न आपल्याला शहामृगासंदर्भात पाहायला भेटतो. तर कोणत्या पक्षाचा मेंदू हा डोळ्यापेक्षा लहान असतो? तर त्याचं उत्तरसुद्धा शहामृग आहे. खूप मोठा डोळा शहामृगामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. मेंदू लहान, डोळा मोठा असा शहामृग पक्षी होय. पुढचा प्रश्न, वाळवंटातील जहाज कोणत्या प्राण्यास म्हणतात? 1 सायाळ, 2 उंट, 3 खेचर, 4 गाढव. तर ऑप्शन 2 उंट या प्राण्यास आपण वाळवंटातील जहाज म्हणतो. उंटाचे डोळे आपल्याला माहीत आहेत, ते छोटे असतात. डोळ्यामध्ये वाळू जाऊ नये त्यामुळे लगेच डोळे बंद करण्यासाठी डोळे छोटे आहेत. पाय मात्र त्याचे काय असतात, आपल्याला उंटाचे पाय लांबसर असलेले पाहायला भेटतात, म्हणजेच आपण त्याला रुंद असं म्हणूया. तर रुंद पाय कशामुळे आहेत? वाळूमध्ये ते खुपसू नयेत किंवा खोल जाऊ नयेत आणि त्याला सहजपणे चालता यावं आणि लवकर लवकर चालता यावे, हे कारणं त्या पाठीमागची बाब आपल्याला सांगता येते. पुढचा प्रश्न, the wall असे कोणत्या खेळाडूला म्हटले जाते? सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, अनिल कुंबळे, कपिल देव. तर ऑप्शन 2 the wall या नावाने प्रसिद्ध असलेले भारतीय खेळाडू होय. जगातील सर्वात छोटा देश कोणता आहे? 1 थायलंड, 2 भूतान, 3 व्हॅटिकन सिटी आणि 4 जपान. तर व्हॅटिकन सिटी ऑप्शन 3 करेक्ट उत्तर होय. थायलंड पांढऱ्या हत्तींचा देश, भूतान सर्वात गरीब देश, जपान सर्वात पूर्वेकडील किंवा अतिपूर्वेकडील देश आपण ज्याला म्हणत असतो. तर ऑप्शन 3 व्हॅटिकन सिटी करेक्ट उत्तर होय. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? Doctor Rajendra Prasad, doctor Babasaheb Ambedkar, Pandit Jawaharlal Nehru, Sardar Vallabhbhai Patel. Option 1 doctor Rajendra Prasad हे करेक्ट उत्तर होय. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे, म्हणजेच कोणत्या जिल्ह्यात आहे असेही आपण म्हणूया, कोणत्या क्षेत्रात आहे. तर पर्याय जे आहेत आपले त्यामध्ये आपण पाहू शकता चंद्रपूर, दुसरं गोवा, तिसरं चिखलदरा आणि 3 कोल्हापूर. तर ऑप्शन 1 चंद्रपूर करेक्ट उत्तर होय. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? 1 सहारा, 2 कच्छ, 3 अटकामा आणि 4 सिरिया. तर ऑप्शन 1 सहारा करेक्ट उत्तर होय. कच्छ हे भारतातील वाळवंट आहे, हे आपण हेही लक्षात ठेवावे, जे की गुजरात, राजस्थान या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रो, सेकंड लास्ट प्रश्न, रातांधळेपणा कोणत्या व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे होतो, कमीमुळे होतो? तर व्हिटॅमिन अ, व्हिटॅमिन ब, व्हिटॅमिन क आणि व्हिटॅमिन ड. एकदम सोपंसं आपल्याला उत्तर याचं पाहायला मिळतं. पहिलं उत्तर जे आहे, पहिला ऑप्शन जो आहे ते याचं करेक्ट उत्तर होय. तर व्हिटॅमिन अची जर कमतरता असेल तर हा रोग होतो. हा रोग जनरली होऊ नये, कारण लक्षात घ्या, व्हिटॅमिन अ हे आपल्याला बऱ्याच भाजीपाल्यामध्ये विपुल प्रमाणात असलेलं पाहायला भेटतं. तसंच आपण वर्षभरात एक जर आंबा जरी खाल्ला तर आपल्याला वर्षभराची व्हिटॅमिनची जी गरज आहे ती एकाच आंब्यामधून भागते. म्हणजे व्हिटॅमिन अची कमतरता होण्याची कारण आपल्याला नसायला पाहिजे. तर व्हिटॅमिन अ करेक्ट उत्तर होय. कागदाचा शोध कोणत्या देशाने लावला आहे? तर 1 चीनने, 2 जपानने, 3 भारताने, 4 अमेरिकेने. ऑप्शन 1 चीन करेक्ट उत्तर होय. चहा आणि कागद ह्या दोन्ही गोष्टी आपण लक्षात ठेवा. तर चीन करेक्ट उत्तर होय. अशा प्रकारे आजची प्रश्नावली संपते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच अजून अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी चॅनलला लिंक राहा, चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या 55 प्रश्नासोबत. तोपर्यंत धन्यवाद.